प्रख्यात चित्रकार वासुदेव गायतोंडे यांचं सुमारे 50 कोटी किमतीचं जगविख्यात चित्र चोरी झाल्याची तक्रार मुंबईतल्या वरळी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. निलॉन हाऊस या कंपनीच्या कार्यालयात लागलेलं हे चित्र अमेरिकेच्या एका गॅलरीमध्ये पाहिल्याची तक्रार कंपनीचे संचालक जनक मथुरादास यांनी दिलेली आहे. 1960 साली तयार केलेलं हे चित्र निलॉन हाऊसची शान मानलं जायचं, पण आता निलॉन हाऊसमध्ये असलेलं हे चित्र बनावट असल्याची शंका त्यांना आलेली आहे.
चित्र विकलं त्यावेळी ती 200-250 रुपयाला असं विकलं नसेल कदाचित, किंवा थोडेफार जास्त 1000 एक रुपयाला विकलं असेल. परंतु 30-40 वर्षामध्ये गेल्या आणि विशेषतः गायतोंडे सर गेल्यानंतर स्वाभाविकच त्याला एक रेअर अशा स्वरूपाचा पण भाग येतो आणि गायतोंडेंचं नाव तोपर्यंत जगभर झाल्यामुळे आणि कमी कमी चित्र असल्यामुळे त्यांची, त्यामुळे स्वाभाविकच त्या चित्राचा भाव वाढत गेला. आणि एकदा त्याला इन्व्हेस्टमेंट मूल्य आलं की मग त्याचे पंटर्स अमुक तमुक सगळे लोकच एकत्र होऊन ती भाव वाढवत नेतात.